ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 22 जानेवारीला सदलग्यातील प्रमुख मंदिरात दिपोत्सव. हनुमान मंदिरात अयोध्येतील राममूर्ती स्थापनेच्या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण. अयोध्येमध्ये होणारा प्राण प्रतिष्ठापना सोहळा हा समस्त हिंदू धर्मियांच्या श्रद्धेचा विषय असून या दिवशी सदलगा शहरातील प्रमुख मंदिरामध्ये दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. शहरातील प्रमुख मार्गावर ध्वज पताका लावण्यात येणार असून 22 रोजी सकाळी सर्व मंदिरांमध्ये अभिषेक तर हनुमान मंदिरामध्ये मोठ्या पडद्यावर अयोध्येतील राम मूर्ती स्थापनेच्या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून सायंकाळी दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
या दिवशी प्रत्येकाने आपलं घर व परिसर स्वच्छ करून रांगोळी घालून घरावर ध्वज लावून विद्युत रोषणाई करून दिवे लावून दिवाळी साजरी करण्याचं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सदलगा शाखेच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शांतीनाथ उगारे, अक्षय पाटील, अमित हनबर, पवन सपकाळे, पुनीत सुनगार, रोहन हनबर, वैभव हनबर, शुभम हनबर उपस्थित होते. तर दत्त मंदिरामध्ये राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या अक्षता, प्रभू श्रीराम मंदिर प्रतिमा आणि माहिती पत्रकाचं वितरण गीताश्रम सदलग्याचे डॉक्टर श्रद्धानंद स्वामींच्या हस्ते करण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.